तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गावरील करंजी घाटामध्ये शनिवारी पहाटे सुप्याहून बीडकडे जाणाऱ्या ट्रकचा अपघात झाला असून या अपघातामध्ये ट्रकमधील याच धोकादायक वळणावर पुण्याहून नांदेडकडे जात असलेल्या कंटेनरचा अपघात होऊन या अपघातामध्ये सहा नवीन ट्रॅक्टर पन्नास फूट खोल दरीत पडल्यानं ट्रॅक्टरसह कंटेनरचे देखील मोठं नुकसान झालंय वारंवार या धोकादायक वळणावर दोन चार दिवसाला जड वाहनांचे अपघात होत असून राष्ट्रीय महामार्ग अपघात टाळण्यासाठी सातत्यानं अपघात होत असल्यामुळे करंजी घाटात या अपघातामुळे ट्रॅफिक देखील जाम होत असून जड वाहनांचे चालक या घाटातून प्रवास करताना अक्षरशः जीव मुठीत धरून या घाटातून ये जा करत आहेत त्यामुळे धोकादायक वळणासह करंजी घाटा घाटाची दुरुस्ती आणि रुंदीकरण करणं महत्वाचं आहे प्रतिनिधी मयूर मुखेकर हा कल्याण निर्मळ यक्षष्ट वरील करंजी घाट असून या ठिकाणी या आठवड्यातला दुसरा अपघात असून या ठिकाणी नी नेहमीच गाड्याचे अपघात होत असून या ठिकाणी बांधकाम विभाग तसेच रस्त्याचे जे संबंधित विभाग आहेत यांना तातडीने या ठिकाणी उपाययोजना करण्याची गरज असून या ठिकाणी या घाटाचं रुंदीकरण असो किंवा या ठिकाणी आणखीन ज्या उपाययोजना करता येत असतील त्या या ठिकाणी संबंधित विभागाने तातडीने कराव्या अशी सर्व करंजी ग्रामस्थ तसेच प्रवाशांची मागणी या जो इथं आठवड्यातला दुसरा अपघात असून मोठ्या प्रमाणात चालक वाहक यांना त्रास होत असून जीवनहानी त्याशिवाय आर्थिक हानी या ठिकाणी वाहकांची गाडी मालकांची होत आहे तरी प्रशासनाने राष्ट्रीय महामार्ग वाल्यांनी या ठिकाणी तातडीने दखल घेऊन या घाटाचे रुंदीकरण करावे अशी करंजे ग्रामस्थाच्या वतीने आम्ही मागणी तो गेलो होता महान्यूज तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय